नमस्कार, तर आज आपण आलेलो आहे किहीम या बीचवरती अलिबागमध्येच शिवलिंग बघण्यासाठी. ते फक्त वर्षातून 2 वेळा दिसते, श्रावण महिन्यामध्ये आणि अधिक महिन्यामध्ये. बाकीच्या वेळीस या ठिकाणी फक्त माती असते, हे पूर्ण मातीने भरलेलं असतं बाकीच्या वेळी. आणि श्रावण आणि अधिक महिन्यामध्ये हे पाणी, हे माती पूर्ण सगळी मागे जाते आणि त्या ठिकाणी झेंडा लावलाय तिथे शिवलिंग आहे. ते फक्त या 2 महिन्यामध्येच आपल्याला पाहायला भेटतं. श्रावणातला शेवटचा सोमवार असल्यामुळे आणि ह्याच्यानंतर मध्ये डायरेक्ट अधिक महिन्यामध्येच दिसेल, त्यासाठी आज आपण बघायला आलो नाही. चला मग आता तुम्हाला दाखवतो. इथं आधी शिवलिंग दिसते ते. किहीम बीचवरती आला की डायरेक्ट हे झेंडे दिसतात, त्या ठिकाणीच आहे ते. दिसेल म्हणजे तुम्हाला आलं की लगेच. त्या झेंड्याच्या साईडला आहे, भिंती पण आहे साईडला इकडे, आणि ह्या दगडांच्या मध्ये आहे ते. लोक पण बरेच आलेले आहेत, लोकांची श्रद्धा असल्यामुळे लोक पण दिसतात इथे आलेले सगळी लोक. हे शिवलिंग आहे, लोक येतात बरेच पूजा वगैरे करण्यासाठी, पूजा वगैरे पण केल्या. आणि हे पूर्ण असं मातीखाली जातं, किती जरी खोदलं तरी दिसत नाही याच्यामध्ये.
तो अंशु, आप अपने चैनल के साथ क्या करना चाहेंगे?
मैं मेरा चैनल 2 नंबर पे लाना चाहता हूँ.
नंबर 2 पे क्यों, नंबर 1 पे क्यों नहीं?
क्योंकि नंबर 2 पे लाना यही मेरा सपना है.
अच्छा, नंबर 1 आपको नहीं जाना?
नहीं नहीं, नंबर 2 पे ही जाना है मुझे.
आपकी कुछ विशेष टिप्पणी है इस पे? अब ह्याच्यात मानस स्प्रिंग अडकली.
इनके बहुत नेक ख्याल है.
बड़ा ही.
तो भाइयों बहनों, बेल आइकन दबाकर Honest vlogs with Anshuman को सब्सक्राइब कीजिए.
Well, honest vlogs with Anshuman माझा मित्र आहे, तर त्याला तुम्ही कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तो भाइयों बहनों, मैं आपसे दरख्वास्त करता हूँ कि Honest vlogs with Anshuman को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन दबाइए दबाइए.
भाई और बहनों, बेल आइकन जरूर दबाइए और आगे की नोटिफिकेशन पाइए, दबाइए, सपोर्ट कीजिए.
दबाइए